नमस्कार मंडळी, आम्ही आता आरती करून घेतो. बाप्पाची पूजा वगैरे झालेली, आरती करतो. रणजितला पण जायचंय, तर चला आरती करूया.
हॅलो.
सुख करता दुःख हरता,
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे तुझ वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
देव जय
दर्शन मात्रे मन, स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
घाली
लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन त्वमेव मा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव विद्या कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यज्ञं सकलं परस्मै
नारायणाय समर्पयामि.
अच्युतं
केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि, माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे.
श्रीधरं हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम
हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. मोरया.
खाण्यापिण्याची
सोय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे.
मंडळी, शंकरपाळ्यांचा नैवेद्य दाखवते. आणखीन मोदक व्हायचे. रणजितला वेळ नाही, रणजित चाललाय आता क्लिनिकला. आता आरती वगैरे केली, तर पप्पा नाही येत गेले, तर अक्का वगैरे येणार आहे, तर त्यांना आणायला गेलेले आणि आम्ही दोघांनीच आरती केली.
13 मिनिट्स दाखवत.
13 मिनिट्स.
दीदी आणि अक्का आले.
हाय.
हाय हाय.
हाय.
कशी आहे ती?
बरे बरे.
हा, दाजी आत्ताच गेले. काय चांगला झाला का प्रवास?
हो, बरं झालं.
मग दिदूबाई?
काय नाही.
हा? काय बरी आहे ना?
सर्दी झाली.
हा, सर्दी. हे बघा मंडळी, पूजा वगैरे झाली माझी. आता आता मी प्रसाद करणार आहे बाप्पाला. आरती पण झाली. अक्काला कॉफी देते, कारण अक्काला थंडी वाजते, तर चहा नको म्हणले, कॉफी पिते. घे. तर मंडळी, मी बाप्पासाठी प्रसादाला शेवयाची खीर बनवणार आहे. तर मस्तपैकी शेवयाची खीर बनवते मी आता. चला बघूया. हे असं बारीक शेवयाचं मी पॅकेट घेतलेलं आहे. तर आता मी पातेलं ठेवले गॅसवर. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि ड्रायफ्रूट भाजून घेते मी. शेवया टाकून घ्यायच्या आणि भाजायच्या चांगल्या. आता याच्यामध्ये दूध टाकायचं. शेवया भाजल्या की थोडंसं केशर टाकायचं, म्हणजे कलर छान येतो. आता थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे. तुम्हाला जे म्हणजे कुठले आवडतात ड्रायफ्रूट ते टाकू शकता. मी पिस्ता टाकला आहे, बदाम टाकले, काजू टाकलेत आणि मनुके टाकलेत. आता थोडीशी वेलची पूड टाकायची आणि साखर शेवटी टाकायची गॅस बंद केल्यानंतर, नाहीतर खीर फुटू शकते, म्हणून नंतर टाकायची थोड्या वेळाने. हे बघा मंडळी, आता गॅस बंद केला मी. मंडळी, छोटी वाटी गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. मी गॅस बंद केलेला आहे आणि एक 5 मिनटं मिक्स करायचं. आता मी नैवेद्याला खीर दाखवते. खूप छान होते, या पद्धतीने केली ना तर मस्त होते एकदम. बाप्पाला खिरीचा नैवेद्य दाखवते.
बघा गावाकडनं येताना गणपतीसाठी मंडळी अक्काने लाडू आणलेत गावाकडून करून. हे बघा किती छान आहेत, छोटे छोटे मस्त. आणि शेव पण आणली. शेव कुठं ठेवली? तर हे बघा इथं काय काय आणलेलं आहे, सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. शेपूची भाजी, शेव आहे, नंतर मकाची कणसं आहेत, नारळ, शेंगदाणे, लिंब, लसूण आहे. आणि इकडे काय तूप आणलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये तर ते अंडी वगैरे. तर एवढं सगळं आणले आकाने. डब्बा घेऊन आले होते जेवायला, त्यांनी खाल्लं थोडं थोडं तिथे दुपारी. शेपूची भाजी आणि काय बेसन पोळी आणि चपाती. मंडळी आम्ही आता जेवण करून घेतो सगळेजण. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.